मंद्रूप येथे एका युवकाची अज्ञात कारणावरून नॉयलन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या. मंद्रूप पोलिसात घटनेची नोंद. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथे एका युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. रवींद्र भागण्णा कल्याणी, वय वर्षे तीस, राहणार विटाईनगर मंद्रूप असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. रवींद्र यांचे मंद्रूपच्या बाजारपेठेत रेडीमेड कापड विक्रीचे दुकान आहे. ते दुकानातून दुपारी जेवणासाठी घरी गेले. यावेळी घरी कोणी नसताना रवींद्र यांनी अज्ञात कारणावरून घरातील स्लॅबच्या लोखंडी हुकला नॉयलन दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. थोड्या वेळाने त्यांचा लहान भाऊ रतिकांत कल्याणी हा आपला भाऊ अजून जेवण करून दुकानाला काय येईना म्हणून त्याला फोन करू लागला. भाऊ रवींद्र हा फोन उचलत नसल्याने तो लगेच घरी आला. यावेळी दरवाजा आतून बंद असल्याने त्याने खिडकीतून डोकावून पाहिले असता रवींद्रने गळफास घेतल्याचे त्याला दिसून आले. घटनेची माहिती मिळताच मंद्रूप पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मंद्रूप ग्रामीण रुग्णालयास पाठवले. या घटनेची नोंद मंद्रूप पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस हवालदार सचिन मसलखांब हे करीत असल्याची माहिती गुरुवारी सकाळी दहा वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.